अयोध्येहून आलेल्या निमंत्रण अक्षदा कलशाची शोभायात्रा संपूर्ण राज्यामधील प्रत्येक गावागावात सुरू आहे. या यात्रेचं आयोजन बजरंग दलाच्या वतीनं करण्यात येत असून भगवान श्रीराम मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. याच निमित्ताने संपूर्ण देशामध्ये हिंदू बांधवांना निमंत्रण देण्यासाठी या अक्षदा श्रीराम जन्मभूमी अयोध्येतून आल्या आहेत. बजरंग दल आणि ग्रामस्थ यांच्या आनंदाचा जल्लोष अशा प्रकारे संगमनेर तालुक्यातील निळवंडे गावातही बघावयास मिळाला. हनुमान मंदिरामध्ये पूजा करण्यात आली. त्यानंतर कलश यात्रेचे फटाक्यांची आतषबाजी करत संपूर्ण गावाला फेरी मारत यात्रेची सांगता ग्रामपंचायत समोर करण्यात आली. यात्रेमध्ये बजरंग दलचे संयोजक कुलदीप ठाकूर, विश्व हिंदू परिषदचे प्रशांत बेल्लेकर यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. याप्रसंगी सरपंच शशिकला पवार, उपसरपंच भाऊसाहेब आहेर, बजरंग दल निळवंडे गावचे अध्यक्ष शिवाजी बाबा आहेर, उपाध्यक्ष दादासाहेब पवार, कार्याध्यक्ष भास्कर उकिरडे, अथर्व जोशी, किरण पाचारणे, तेजस वारे, अक्षय वारे, अजय वारे, बबलू वारे, गणेश वारे, अरविंद भुसारी, सुनील पवार यांच्यासह सर्व पदाधिकारी, बजरंग दल निळवंडे आणि ग्रामस्थ, महिला भगिनी आदींनी सहभाग नोंदवला होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.